गेल्या वर्षी सिंधुदुर्गाचा राजाच्या चरणी निलेश राणे हे निवडणुकीमध्ये निवडून यावेत असा नवस कार्यकर्त्यांनी केला होता. त्यानंतर भक्तांच्या हाकेला सिंधुदुर्गचा राजा पावला आणि निलेश राणे हे कुडाळ मालवण मतदारसंघाचे आमदार झाले. त्यांचा हा नवस आज 65 ग्रॅम सोने आणि अर्धा किलो चांदी मिश्रित सोन्याचे पाऊल अर्पण करून फेडण्यात आला. ही प्रतिष्ठापना शहरातील प्रतिष्ठित डॉक्टर GT Rane यांच्या हस्ते करण्यात आली. कुडाळ येथे सिंधुदुर्ग राजाची प्रतिष्ठापना गेली 17 वर्षे राणे कुटुंबियांच्या माध्यमातून होत आहे. यावर्षी या गणेश उत्सवाला विशेष असे महत्त्व प्राप्त झाले आहे.
त्याचप्रमाणे ते आज जे काय म्हणून त्यांका तिकीट मिळून ते आमदार झाल्याच्या नंतर आज तुमच्या पायचरणी जो काय म्हणून सोन्याचो आज पाय अर्पण करीन त्याप्रमाणे केलेलो असा. पुढे त्यांका ताबडतोब तुम्ही आज मंत्रीचा पद मिळवून तुम्ही आज देव गया. त्याचप्रमाणे आज त्यांच्या आज ते खासदार आज जे काय आज खासदार नारायण राणे साहेब ह्या दोन्ही उभयतांका चांगल्या प्रकारचा आरोग्य द्यावा. त्याचप्रमाणे जी काय म्हणून आज जनसेवा करतात ती त्यांच्या हातून चांगल्या प्रकारची सेवा आज जग जनतेक आज जी काय म्हणून आज सेवा करतील ती त्यांच्याकडनं आनंदात प्रमाणे आज जी काय आज पोशिंदे आज ते मायबाप असत त्यांनी आपली सगळ्या जनतेची सेवा करू होई. त्याचप्रमाणे आज देवगड तालुक्याचे नितेश राणे साहेब आज पालकमंत्री झालेले असत. पुढे त्यांचे जे जे काय जनतेसाठी प्रश्न मांडतील ते प्रश्न अगदी आनंदात प्रमाणे परिपूर्ण करून द्यावा. राणे सहकुटुंब सहपरिवार त्याचप्रमाणे सिंधुराजा प्रतिष्ठानचे सगळे अगदी आज भक्त आज गणेश भक्त पदाधिकारी सगळ्यांनी मनभावे प्रार्थना केलेली असा आणि आज नवस सुद्धा आज केलेलो तुमचो फेड केलेलो हो तुम्ही मान्य करा. प्रत्येक आरोग्य चांगल्या प्रकारचा द्यावा. प्रत्येकाच्या नोकरी धंद्याकडे व्यापार धंद्याकडे मुलाबाळांकडे आरोग्याकडे तुमची कृपा दृष्टी ठेवा आणि पुढे येणाऱ्या भाविकांकडून आनंदात तुमची सेवा चाकरी करून द्या.
मंगलमूर्ती.
नमस्कार, सिंधुराजा प्रतिष्ठानच्या वतीनं सर्व गणेश भक्तांचे स्वागत करतो आहोत. खरं तर आज गणेश चतुर्थी एक उत्साहाचा दिवस आहे आणि आज आमच्यासाठी खूप भाग्याचा दिवस आहे की गेल्या वर्षी विसर्जनच्या वेळी गणपतीचरणी आम्ही प्रार्थना केली होती भक्तगणांनी की यावर्षी निलेश राणे साहेब भरघोस मतांनी निवडून आले पाहिजेत आणि मंत्रिपदाची अपेक्षा आम्ही केलेली आहे. पण आमचा नवस पूर्ण झाल्यामुळे जो काही नवस बोललेला होतो सोन्याचं पाऊल गणपतीला घालणार, ते आजच्या दिवशी संकल्प पूर्ण केलेला आहे. आणि अगदी 21 दिवस हा गणेशोत्सव आमच्या कुडाळमध्ये निलेशजी राणे साहेबांच्या माध्यमातून संपन्न होतो आहे. पुढील 21 दिवस आजपासून सुरू झालेले आहेत. 21 दिवस फुल धमाल या गणेशोत्सवामध्ये असणार आहे. अनेक विविध कार्यक्रम आहेत, सेलिब्रिटीज या ठिकाणी येणार आहेत. हे यावर्षीचं खास आकर्षण म्हणजे आमच्यासाठी जे गणेशाची प्रार्थना केली होती, गेली 16 वर्ष या गणेशाची सेवा करताना आम्ही त्या गणेशाकडे अनेक मागण्या केल्या, अनेक संकल्प बोललो, एक एक संकल्प पुरा होताना यावर्षी निलेश राणे साहेब आमदार झाल्यामुळे जो सोन्याचा पाय द्यायचा होतो तर आज गणेशाच्या चरणी निलेश साहेबांच्या मार्फत हा सोन्याचा पाय गणपतीला आम्ही अर्पण केलेला आहे आणि 21 दिवसांचाही नवस होता. ते 21 दिवस भरगच्च कार्यक्रमांनी ही कार्यक्रमांची रेलचेल असेल आणि हा खूप मोठ्या प्रमाणात हा गणेशोत्सव आम्ही यावर्षी साजरा करणार आहोत.